बाय कसलं भारी. ओ my decision घेतलाय की आम्ही जरासं जवळ जाऊन बघायचंय. <laughs> बाण नाही पण दगड फेकणारी माणसं असतीलच. हो का, जहागीरदार आलेत बघा आता. जहागीरदार जहागीरदार वगैरे जहागीरदार सिद्धांत भाऊ कांबळे. एक टक्का मला माहित होतं की तू रेनकोट घालून नाहीच येणार, एकशे एक टक्का. भाई असं कधी होतच नाही की घरातनं निघलो आणि सरळ रस्ता मिळालाय. कुठे ना कुठे तरी ट्रॅफिक असतंच भाई. इथं एक गाडी बंद पडली आहे तिथं भारत बेंचची, त्यामुळे एवढं सगळं ट्रॅफिक आहे बघा. हो का, ही गाडी, या गाडीमुळे एवढं ट्रॅफिक भाई साब. तर पहिलं आपण पेट्रोल भरूया आणि मग पुढे जाऊया. सो आता पेट्रोल भरून झालंय, हवा भरून झालंय, खूप सारे धूळ खाऊन झालंय. आता let's go. खमा मी मी मनी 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 कुणी मनी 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 कुणी मनी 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 कुणी मनी मनी मनी. इथनं खाली कधी सांगायचं, महावीर प्लायवूड पासून लेफ्ट मारायचा आहे आणि आपण हायवे हा सरळ लोणावळ्याला जातो. आपण जायचं सर्व्हिस रोडने. आपल्या सोबत गाईड आहे तो गंडका गाईड आहे, गंडका. तर इथनं राईट मारायचा आहे आता. लेफ्ट मारला की पवना नगर, राईट मारला की कामशेत. तर आपण राईट मारायचं आहे आणि गावातनं जायचं आहे. होय सरळ ना? हा, तर गावातनं आपण गाव जात जाताना गाव लागतं. हा हा पप्प्या, गाव लागतं जाताना. राईट का लेफ्ट?
लोकेशन एंड झालं, राईट लेफ्ट काय?
आता लोकेशन हरवलं आहे. सिद्धा भाऊ कांबळे काम करतोय म्हणजे साधं सिंपल काम होणार आहे का? नाही
आता मध्ये जाऊन टाकू.
नाही, कामशेत धरण टाक. का मन मंदिरचं नाव टाक. खरं की सर?
Starting route to Kondeshwar. Head east on Kamshet Railway Road.
तर आपण थांबलेलो ना, परत राईट घेतोय कारण आपला जो वाटाडे आहे तो खरंच वाटाडे आहे. बरोबर आहे का? रूटवर आहे का?
बरोबर रूटवर आहे.
हा. आणि गावाचे काय आज हे आहे वाटतं बाजार, गावाचा बाजार आहे आणि रोड कच्चे आहे.
पुढे जाऊन लेफ्ट म्हणतोय.
अरे भाई, अरे इथं रस्ता तर पाहिजे लेफ्ट माराय.
पुढे नाही का लेफ्ट?
काय एटीएम मध्ये घुसू? हे बघा भाई कैसा काम चल रहा इधर.
लेफ्ट का म्हणलं मग? इथून लेफ्ट का म्हणे?
अरे पण पुढनं पुढनं येतो पुढनं.
इथूनच आहे, हे बघा गेला लेफ्ट, माग गेला.
अरे कुठं माग लेफ्ट पाहिजे ना.
आता युटर्न आता पुढे जाऊ म्हणे.
ए भाई ये मेरे को नहीं खेलना है. कुणाला तर विचारूया बाबा, थांब.
दादा कोंडेश्वर टेम्पल, कोंडेश्वर टेम्पल. हा सांगताय. इथं एक लेफ्ट होता, तुम्हाला लेफ्ट दाखव.
काका म्हणलं काय सांगता येत नाही. अरे बाई
आम्ही चालतोय कोंडेश्वर, तर मग आम्ही चालतोय ते कोंडेश्वर.
हा काय सांगता येत नाही, आम्ही सांगतोय ना.
हो का, इथं कुठं एक लेफ्ट आहे बघ. हो का हे?
आयसीआय बँक आहे.
नाही नाही, इथं आहे ना लेफ्ट आहे काय, हेच तो लेफ्ट म्हणतोय, दिसतं का? हो का हे लेफ्ट.
अरे पुढं घर आहेत,
काम करा, चला तुम्ही सर.
पुढं काय ना
नाही नाही आहे, चला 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 चला
काय चाललंय बे?
पुढे जाऊन राईट या इथून, मी सांगतो या तुम्ही.
राईट
हां राईट मारा,
हाच होता माकड तोंड्या.
पण पुढे जाऊन अजून एकदा राईट आहे हायवेला.
ए कसलं, अरे मग कुठं नाही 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 बरोबर आहे, थांब जरा.
चला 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 चला.
ए कसलं भाई भिकार बरा चालला इथं, नुसतंच वळू वळून मार लागलं बे. काका खुश आहे तरी पण, काय झालं तर काका खुश. आता आपण ऑलमोस्ट बरोबर रूटवर आहे. आता इथनं पुढे लेफ्ट मारायचं आहे, रेल पटरी दिसेल. गावात घुसला ना तुम्ही, गावात घुसला की एक हलकासा लेफ्ट हलकासा राईट आणि गेट पडलेला आहे. गेट पडलेला आहे तर आपल्याला आज दिसणार आहे रेल्वे पळताना. कोंडेश्वर एकदम सरळ ना?
ते दादा कोंडेश्वर.
सरळ जायचं.
रस्ता सोडायचाच नाही, डायरेक्ट लास्ट आहे कोंडेश्वर.
हा का?
हो,
असं चढायला लागतं का गाडी जाती?
गाडी जाते, टू व्हीलर टू व्हीलर जाते.
गाडी जाते, गाडी
टू व्हीलर जाते ना?
हा, देवळापर्यंत जाते टू व्हीलर.
फार मंदिरापर्यंत जाती.
हा
सगळं चढ आहे.
तुम्हाला बघायचं असेल तर मोरं चढाव गा जंगल आहे ना, तिथून पलीकडे सगळं कोकण बिकन सगळं दिसतं.
हा सगळं दिसतं.
हो,
दोन तीन दिवस पाऊस नाही का इकडं?
नाही ना, त्याच्यामुळं कोरडं आले,
नाही ना, पाऊस नाही,
हा ना,
नाही तर पाऊस लय असतो. पुरातन मंदिर आहे,
सगळं बघायचं.
पुरातन.
पुरातन, तुला सांगू शकणार नाही.
हा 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 हा
हॅलो, कधी पण येता तुम्ही?
मंदिर.
आज येईल का?
म्हणूनच म्हटलं बरेच दिवस रखडलेलं, म्हणलं चला जाऊन येऊया.
हा
पिंडीला हात लावूनच
फुलवर
आलेले थांब
या,
आलोय.
का म्हणतोय, आले थांब म्हणलं माझ्या विचारतो.
पिंडीला हातच लावायचा.
हा का, पण हात लावू देतात का पिंडीला?
हा आहे, मी गेटवर, मी जातो मोर. हा
त्यांचं फिक्स आहे. नाही, त्यांचं फिक्स आहे आता दोन.
हा घ्या घ्या घ्या.
चला धन्यवाद. इथं पण म्हणजे भातच लावायचं चाललंय खूप ठिकाणी. मी तिकडं जेव्हा खांदीला गेलेलो तिथं पण सगळीकडे भातच लावत होते. इथं पण भातच लावायला लागल्यात, हे सगळीकडे भातच लावतात वाटतं. एकदा तुम्ही नाणे गावात आले ना, तिथं असे बोर्ड दिलेत बघा असे, ते तुम्हाला मदत करतील खूप कोंडेश्वरला जायला. खूप ठिकाणी बोर्ड आहेत, तुम्ही कामशेत गावात जरी आले आणि कुणाला जरी विचारलं तरी आरामात पोहोचाल, कारण गुगल मॅप तुम्हाला कुठं पण भरकटवतंय माहिती आहे का. गुगल मॅप ये बाबा साबळवाडी, साबळवाडीमध्ये आलेलो आहे आपण, साबळवाडी. तर इकडं पाले गावात जातो आणि हा रस्ता सरळ तुम्ही जर ह्या रूटवर असाल तर बरोबर रस्त्यावर आहे. हा कोंडेश्वरला जातो ब्रिज. हा बघा, हा असा भारी आहे राव, हा एक नंबर विषय. मध्ये अचानकच रोड ना खूप खराब होतो, अति खराब. आणि त्याच्यानंतर हे बघा ना असला सेक्सी रोड, बाप रे. तिकडे पाऊस पडायला लागलाय भरपूर, पण रोड बाप आहे काय म्हणा. गाव एकदा गावाचा पट्टा सोडला नाही, काय काय आहे, किती सुंदर आहे यार. स्वप्नील जोशीची आठवण आली रे, स्वप्नील जोसाच्या स्वप्न. हो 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 रोड ऐकायला का काय मस्का. अगं माझी बाई ती सही ना, एक नंबर रोड. आणि समोर कुठला तरी धबधबा आहे, भारी वाटतंय ना. अरे सिद्धेव, अरे सिद्धेव हाय का गेला रे? मस्त ना भाई, हे किती भारी बघा ना समोरचं भाई साहेब. दोन धबधबे आहेत, इथं एक इथं एक. आणि शांतता बघा, गाडी बंद,
फोटो काढा माझा.
शांतता बघा. आणि शांततेत हा काळोख. <laughs> असं वाटतंय हागायला बसणारच आता तू. <laughs> कसलं भारी बघा ना, एक नंबर भाई. रापचिक रापचिक विषय झालाय. समोर पण खूप शांतता, या शांततेत हा ओ my God. तुम्ही सर एवढे सुंदर काय सर? तुमच्या एवढ्या सुंदर त्वचेचा राज काय आहे सर?
माझा सुंदर त्वचेचा राज आहे कोरियन स्किन केअर.
अरे बोचे, एक नंबर आहे भाई, एक नंबर आहे. नाही माझी सुंदरी बघा, खतरनाक दिसतोय. सीधा असं जरा बाहेर, सीधा बाहेर लवकर. अरे इकडे बाहेर माकडा जरा अजून जरासा. निघायची गोळी घेऊया आता. Let's go. तो जो धबधबा आहे ना, तो धबधबा खूप सुंदर आहे भाई, एक नंबर आहे. तर वेळ काढा वेळेत. आणि पुढं भयंकर पाऊस आहे. हे बघ, ही सगळीकडे भातच लावायला लागल्यात, सगळीकडं ए टू झेड भात.
जास्त ऊन पडत नाहीये सगळं भात.
आता आपण सोमवाडीमध्ये, सोमवाडीमध्ये
हो, पुढं चला, पुढं चला, पुढं झोपी चला.
एक नंबर. पुढचा व्ह्यू बघा जर तुम्हाला दिसत असेल ना. सीधा मार, झूम मार सीध्या. पाऊस चालू झालेला आहे, एक नंबर याचाच तर वेट करत होतो ना. ह्याच वेळेचा आम्ही वाट बघत होतो की पाऊस, सेक्सी रोड, सह्याद्री धबधबे आणि सिद्ध्या माकड तोंडा बिना रेनकोट चालता. ए भाई पुढे सिद्ध्या, सिद्ध्या पुढे बघ, सिद्ध्या पुढे बघ. एक नंबर रस्ता आहे भाई, एक नंबर रस्ता. अरे भाई साहब इकडे बघ. हो एक नंबर. ओ भाई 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 एक नंबर. अरे एक ऐची बाबो, एक नंबर. आई शप्पथ, रस्ता आहे का काय जन्नत. अरे स्वर्ग आहे रे स्वर्ग. अयो अयो बघा समोर धबधबा, धबधबा बघ, एक नंबर भाई. याडा झालं, याडा झालंय, याडाच व्हायला लागतंय, याच लागतंय, याच लागतंय. हो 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 हो, खतरनाक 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 विषय. तिकडं धुके बघ बघा ना कसले आलं भाऱ्यांमध्ये मध्ये धबधबा धबधबा आहे इथे. तर आपण इथं जाऊया धबधबा. आणि इथं आहे विषय मेरी जान. धबधबा खूप जवळ आहे, त्यामुळं जाऊन येऊया पटकन.
एकदमच जवळ दिसतोय धबधबा.
हा चलो लाव इथं गाडी लावली.
जाऊन यायचं का? हा चला, कांबळे बोलला जायचं म्हणजे जायचं, कांबळे बोलला जायचं म्हणजे जायचं.
गाडीमध्ये लावली असते ना इथं धबधब्याच्या बरोबर मध्ये इथं.
कुठं पाहू फोटो काढायला
हा व्हिडिओ व्हिडिओ काढायला.
चालतंय. थांब उतर आता.
कुत्तेश
कुठं लावू बघ. <laughs> काच की नाही मेरी जान. अरे बंद कर. काय झूम मारलाय भाई वाल्या बोटाने, एक नंबर झूम मारलाय भाई.
बाय कसलं भारी. ओ my God.
तर मागे घेऊ दे.
लस काढता गाडी.
हा नाही बघ खड्डा बघ, या खड्ड्यात गेलेली गाडी. थांब थांब थांब, वड माग एक मिनिट, थांब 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 थांब, सोड.
हा अशा आडवी लाव.
असे लावूया गाडी भाई.
आता तुला तर रस्त्याच्या मध्ये लावली असती पण ठीक आहे.
डिसिजन घेतलाय की आम्ही जरासं जवळ जाऊन बघायचंय. हो का तिथं पडतोय, इथनं पण दिसतोच की.
नाही इकडून जरा मजा येईल ना अजून. ते बाण फेकणारे माणसं नसतील ना.
<laughs> बाण नाही पण दगड फेकणारी माणसं असतीलच भाई. पाऊस जोराचा पडतोय आणि ट्रेक करायला बघा काय आणलंय मी, चप्पल.
मी तर बघा झुंबा तशीच घालून आलोय.
<laughs> आता जुंबा कसा घेणार तू? हे दिसतोयस का तू एकदा बघ ह्याच्यात गोप्रोत.
दिसतोय की
हा तर तिथं धबधबा आहे. ते एकदम छोटासा ट्रेक आहे पण वाट लागली, दम लागला. हे आहे का रस्ता बाई? लांब असेल तर राहू दे. आईच्या गावात चल.
कुठे आहे पण? इकडे का?
मला का माहित. इथनं आता दोन रस्ते आहेत,
Always right, always right.
इथनं दोन रस्ते आहेत. आता आम्ही एक रस्ता घेतलाय
Life तो कुठला रस्ता आपला कुठे घेऊन जाईल.
आणि दम लागलाय.
तो पूर्ण युट्यूबर तो तो हे म्हणतो बघा, असंख्य असख्य आहे.
असंख्य सुंदर असा सह्याद्री.
हा ती वाली फिलिंग येते, असं वाटतं तो इथून चालतो.
हो बहुतेक आपण राईट वेवर आहे.
नाही ना, बरोबर आहे. हा काय करत
चालल्यात माणसं तर चालल्यात बघ, हे का समोर माणसं.
कुठे? काय धबधबा आहे?
एक नंबर ना भाई विषय.
इकडून आहे काय? इकडून
इकडूनच आहे,
काय इकडून जायचं सोपं पडेल.
नको इथनं सोपं पडेल पण लवकर पडेल. भाई यो Motovlog ट्रेकिंग का झालंय? हा भाई साहब इथनं पाय घसरला का नाही
आपण जसं आलो तसं आपण जायचंय.
वय. आणि बोचे माझ्या हातातले पिशवी तर घेतोय का बघ किती.
हा पिशवी द्या.
हा
चला.
एवढं आलोय, चला.